जानेवारी महिन्यात असलेल्या ग्रामदैवत सिद्धरामेश्वर गड्डा यात्रेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूर दौऱ्यावर यावेत, तसेच या दौऱ्यात कुंभारी येथील रेनगर घरकुलाचं वाटप कार्यक्रम करण्याचं निमंत्रण सोलापूरचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिल्याची खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनी माहिती दिली आहे. संसदीय अधिवेशन काळात मंगळवारी पंतप्रधान कार्यालयात खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. या प्रसंगी राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड या तिन्ही राज्यात भारतीय जनता पार्टीने घवघवीत यश संपादन केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींचा रेशमी शाल देऊन सत्कार केलाय. पंतप्रधानांचा कुंभारी येथील महत्वाकांक्षी प्रकल्प रेनगर घरकुलच्या वाटपासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा अजून निश्चित झाला नाही. या अनुषंगाने खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनी 14 जानेवारी रोजी सोलापूर दौरा निश्चित करण्यासाठी पंतप्रधानांची भेट घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी सन 2019 दरम्यान 9 जानेवारीस आलेले होते, परंतु आता 14 जानेवारी रोजी येण्याचं आग्रहाचं निमंत्रण त्यांनी दिलंय. हा दौरा म्हणजे सोलापुराच्या विकासासाठी सुवर्ण संधी असून या दिवशी त्यांनी शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या सिद्धरामेश्वर अक्षता सोहळ्यास उपस्थित राहण्याची आग्रही विनंती केली. या प्रसंगी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वराचे चरित्र ग्रंथ, संपूर्ण मंदिराचा फोटो, बाराबंदी देऊन सत्कार करण्यात आलाय. त्यास पंतप्रधानांनी अत्यंत आस्थेने व उत्सुकतेने सत्काराचं स्वागत केले. या प्रसंगी सिद्धरामेश्वरांच्या जीवन कार्याची माहिती, त्यांनी केलेल्या तलावाची निर्मिती, सामाजिक समरसतेचे प्रतीक असलेले 7 नंदीध्वज, अक्षता सोहळ्याचे छायाचित्र, वैशिष्ट्य याबाबतची संपूर्ण माहिती दिली आहे. विशेषतः सोलापुरातील वस्त्रोद्योग क्षेत्राच्या वैभवात भर टाकणाऱ्या PM mega textile park होण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केला. सोलापुरात त्यासाठी पोषक वातावरण असल्यानं टेक्स्टाईल पार्कची निर्मिती व्हावी, तसेच एशियाटिक टेक्स्टाईल पार्कची मागणी पूर्ण व्हावी, तसेच सोलापुरातील तरुणांना स्थानिक रोजगार उपलब्ध होण्यासाठी सोलापुरात नवीन उद्योग स्थापन करण्याची विनंती केली आहे.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन, अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859 दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.